गणपती बाप्पा. मस्त वाटतं ना रुपये.
ध्यान से देखो, यही है वो चेहरा, वही है ये चेहरा जो रात को 2 बजे भजी प्लेन खाता है. ये है वो चेहरा.
चेंज सुना तो जाग जाओ. ते मनाने विचार कर, आपण डिस्काउंट द्यायला पाहिजे.
मनाने विशाल व्हा आता, काहीतरी डिस्काउंट आहे आम्हाला, आम्ही एवढं इथे खाल्लं पिल्लं. अरे रुपये मागे गेला तू.
विशाल बनल्यावरती त्या विषय
कशा तिकीट मागून मस्त वाटतं इथून.
तर आम्ही रस्त्याने चाललो होतो इथे संगमेश्वरला पुढे, तर रस्त्यात आम्हाला असं वाटलं की काहीतरी साप आहे तो.
पहचाने का क्या मैं भैया हूँ, पहला वो बोलो. कोई अगर बोल दिया कि मैं भैया हूँ तो बोल दो.
ये तो बात कुछ सही. अरे तो एक काम करो, तुम लोग रखने फिर तुम लोग इधर आओ ना.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर ही सगळी आपली पब्लिक आहे, अवधूत स्क्वॉड. आम्ही गावी चाललो आहे, आमची क्रिकेटची मॅच आहे, पण हे सगळे मित्र एन्जॉय करायला येत आहेत कोकणात. आज फ्रायडे आहे, 2 दिवस सॅटर्डे संडे सुट्टी आहे मला, म्हणून जरा जाऊन एन्जॉय करून येतो. तर कसं आम्ही एक्सप्लोर वगैरे करू तुम्हाला व्लॉगमध्ये नक्कीच दाखवेन. तर let's enjoy.
Enjoy enjoy.
Sahil साहिल येत नाही, त्याला सुट्टी नाही ऑफिसला उद्या, आणि आपण मित्र मिस करू आम्ही यांना.
एकदम भारी वाले एन्जॉय.
तर चला भेटू. गणपती बाप्पा. चले निखिल, सारंग,
मोरया.
रवी डॉक्टर.
जा रहा हूं.
तेवढे पेशंट नाही भेटणार तुला 4 दिवस.
तर फायनली आम्ही निघालोय आता. पूर्ण रस्त्यात वगैरे आता रात्र आहे, जास्त एन्जॉय वगैरे करणार नाही. दिवस असता तर एन्जॉय केला असता. तरी जी काही एन्जॉय करू ती तुम्हाला आम्ही नक्कीच दाखवू. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा.
पण आपल्या भावाला प्रचंड बहुमताने मत द्या. मत द्या.
आणि विजयी करा.
टॉस तर लाव यार.
आमच्या निशाणी बॅट आणि बॉल आहे.
आता आम्ही इथे पोचलोय कळंबोळीला नाक्याला.
पाऊस आला बघ, पाऊस आला,
पाऊस आला. या आपल्या कोकणातल्या गाड्या बघा. आता कसं सीझन आहे ना, सगळे गावी जातात, पण आम्ही आता वरून जातोय. बरं झालं वर ताडपत्री टाकली होती आपल्या भावानी, त्याला माहिती होतं.
पाऊस येणार.
मस्त वाटतं ना रुपये.
कम्फर्टेबल आहेस ना बा?
हा, येतो मागे आहे.
झोप झोप. सीट घेतलायस ना राहू तर मागे ती.
ओ सजनी रे.
क्या ब्लॉग बनेगा रे तू?
तर मित्रांनो, आता आम्ही आलो इथे पालीला. लास्ट टाइम पण आम्ही इथेच आलो होतो. लास्ट ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल, पालीच्या बल्लाळेश्वरला गेलो होतो. तर आता इथे थोडं थांबलो आम्ही पाय मोकळे करायला. सगळे इथे बघा थोडं फिरतायत इथे तिथे. आता जरा जाऊ, जरा खाऊ पिऊ, पाणी बिणी पिऊ. आणि रात्रभर तर काय झोप मिळणार नाही असं वाटतंय मला, कारण सगळे मस्ती करतायत गाडीत.
5:30 बजे आया, 9 बजे. एक्चुअली उसका दोस्त है ना वहाँ का, वो मुंबई कर्नाटक चलता रहता है, बैंगलोर, मुंबई, बैंगलोर, मुंबई बेलगाम। तो वो सुबह जा रहा था वो एक।
तर मित्रांनो, आता आम्ही इथे नागोठण्याला थांबलोय, थोडा नाश्ता वगैरे करतोय. यांनी झोप काढली आहे मस्त एक गाडीत. आणि इथे बघा एक पाडा पण भेटलाय मस्त. गावी आल्याचा फील होत आहे आता. मारू नको मला आता, अंगावरच यायचं नाही तर. ते बघा दादानी मस्त गरमागरम भजी दिले आहेत. ते बघा भजी आता आलेली आहे.
उत्कृष्ट, एक नंबर, उत्कृष्ट.
कशी उत्कृष्ट भजी आहे एकदम, खूप छान आहे. नक्कीच आला तिथे तर व्हिजिट करा या हॉटेलमध्ये. काय नाव आहे? अरे साहिल, तुझा पॅकर आहे, प्राची पॅकर. अरे कशी आहे भजी?
आम्ही सध्या तरी भजीचा आनंद घेतोय.
भजी कशी आहे?
बुर्जी पाव बाकी आपला.
छान आहे. इकडची चाय खूप छान आहे.
चाय पियालाच नाही अजून आणि चाय छान आहे. <laughs> तिकडे आलेला आणि वास काढून गेलाय चहाचा. फायनली भुर्जी पाव पण तयार झालाय. आता सगळे बघा आपली मंडळी एकदम.
ए कल्पेश,
ए बसा या. ए, लहान आहे.
तुमच्यासोबत ती गाय पण आहे, तिला पण द्या रे. ए कल्प्या थांब, तिला पण दे, पाव दे.
विशाल.
हे बुके ना.
या भुर्जी पाव एन्जॉय करूया. नाश्ता करून झाला आमचा.
थोडंसं तेल.
तर यांना भजी एवढी आवडली आहे, अजून यांना 2 प्लेट भजी ऑर्डर केली आहे बघा.
रात्री 2 वाजता ताजा भजी.
2 प्लेट रात्री 2 वाजता मागवले आहे.
ये देखो, ध्यान से देखो, यही है वो चेहरा, वही है ये चेहरा जो रात को 2 बजे भजी प्लेट खाता है, ये है वो चेहरा.
साहिल.
चैन सुना तो जाग जाओ.
दादा, तुमचं नाव काय आहे?
विशाल. आता काय बोलले? स्वतः विचारला.
विशाल.
त्याचं नाव विशाल आहे.
पण तुम्ही
माझं पण नाव विशाल आहे, पण तुम्ही शरीराने विशाल नाही माझ्यासारखे.
ते मनाने विशाल असतात. आपण डिस्काउंट द्यायला पाहिजे.
मनाने विशाल व्हा. आता काहीतरी डिस्काउंट आहे आम्हाला, आम्ही एवढं इथे खाल्लं पिल्लं.
आमचा इथं ब्लॉग बघून खूप लोक येणार दुकानात.
अरे, दुकानाचं पण ब्लॉक काढ ना.
सांगितलं ना मगाशी.
प्राप्ती.
प्राप्ती, प्राप्ती नाव आहे यांच्या शॉपचं. तर मित्रांनो, हे विशाल दादा यांनी खूप मदत केली. खूप छान त्यांच्या हातात गुण आहे, त्यांच्या हात कापे वाटलेत आपण. <laughs> खूप छान बनवलं होतं तुम्ही दादा.
धन्यवाद.
खूप तुम्ही आलात तर नक्की त्या प्राप्ती हॉटेल आहे इथे वाकणला, इथे नक्की एकदा व्हिजिट करा. आणि पूर्ण रात्रभर चालू असतं. बिचारे एकटे आहेत, ते पण एक वाईट वाटलं, एकटे एवढं पूर्ण हॉटेल सांभाळत आहेत आणि खूप पटकन आम्हाला बनवून दिलं.
आज त्यांचा एक प्लेअर शॉर्ट आहे.
चला, डायरेक्ट आता भेटू कोकणात.
विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल.
या बाजूवाल्याने जरा पण गाडी हलवली नाही बेंचवर. एक इंचभर पण गाडी हलवली नाही त्यांनी. लक्ष दिलं की नाही माहिती नाही. नाही हलवली त्यांनी.
बस वाकडी आहे बघ ना एकदम.
एसी पेढी आहे.
तर आता आम्ही कशेडी घाटात पोचलो आहे. आता काय मस्त रोड झाले आहेत. 2-3 वर्षांनी येतोय मी इथे. पहिला खूप छोटी वाट होती आणि कोकणातली लोक कशेडी घाटात जायला खूप घाबरायचे आधी. आता काय एवढा रिस्की वाटत नाही. खूप छान रोड बनवले तिथे. हा बघा, घाट चालू झाला आता पूर्ण.
20 मिनिटात माझं गाव आहे.
हे आपल्या भावाचं गाव आहे इथे खेडमध्ये, शिवतर.
विघ्नहर्ता ट्रॅव्हलला कोणी जायचं असेल तरी नंबर दिला आहे पाठीमागे.
अच्छा, विघ्नहर्ता ट्रॅव्हल्स म्हणून कुणाला जायचं असेल तर त्यात नंबर दिलेला आहे, तुम्ही झूम करून बघू शकता. चिंचपोकळीचा चिंतामणी. तर मित्रांनो बघा, आता आम्ही ते कशेडी बोगदा मागे, आता हल्लीच हा चालू झाला मागच्या गणपतीला. तर आम्ही आता जातोय, त्यातनं ट्रॅव्हल करतोय. <laughs> बघू, हे आपले मित्र बघा किती आरामी आहे, गाडी पुढे घेऊन गेला की मला दिसू नये म्हणून. आणि आता या बोगद्यातनं आम्ही ट्रॅव्हल करतो. कसा आहे बोगदा ते तुम्हाला दाखवतो पूर्ण, बघा.
हा बघा, हा आमचा
हा आमचा कशेडी घाटचा टनल.
अच्छा, कशेडी घाट.
कशेडी.
ओके, आम्ही भैये लोक थोडे मॅनेजमेंट करून घ्या.
हा.
हा.
आम्ही नशेडी बोलतोय.
आम्ही नशेडी.
कशेडी घाट म्हणजे लोक घाबरायच्या आधी कशेडीतनं जायला. आता लोकांच्या मनातली भीती पण गेली आणि लोकांचा वेळ पण वाचेल या घाटातनं जायला. मस्त टनल बांधलाय. मगाचपासून सगळे झोपले होते, स्पेशली टनल बघायला सगळे उठलेले आहेत. हे बघा. अरे रुपया मागे गेला तू.
विशाल बनल्यावरती त्या विषय दीपकला
कशाची गाडी मागून मस्त वाटतं, इथून
आणि हा भाऊ झोपला आपला.
अतिशय सुंदर बोगदा दिसतोय आम्हाला. जागा खूप सुंदर केलेली आहे बोगद्याची.
हा बाई की.
100पैकी 100 मार्क.
तर फायनली आता उजाडलाय मित्रांनो. आम्ही थांबलोय थोडं. शैलेश कंटिन्यू ड्राईव्ह करतोय आणि आपला मित्र होता गौरव, तो सुद्धा ड्राईव्ह करतो, पण त्याची ड्राईव्ह बघा, सध्या तो फुल ड्रायव्हिंग मोडमध्ये आहे. आम्ही इथे फक्त वॉशरूमला उतरलो काय, पूर्ण सीटवर आडवा झालाय.
Sangameshwar Devaruka Sakarappa Marg.
तर आम्ही रस्त्याने चाललो होतो तिथे संगमेश्वरला पुढे, तर रस्त्यात आम्हाला असं वाटलं की काहीतरी
साप नाही रे.
साप आहे. तो साप थोडी आहे.
लकडी आहे भोसडी.
आम्हाला वाटलं साप आहे. सगळे गाडी लावून तिकडे बघायला आले की काय आहे रस्त्यात. सगळ्यांना वाटलं काय पोपट झाला यार तुमचा. ये साप बघ, ये लवकर ये.
डीलरची नागिन निघाली.
मस्त झाला साप. तर आताच आम्ही संगमेश्वरला इथे थांबलो होतो. आमचं पोपट झाला ॲक्च्युली. रस्त्यात आहे ना एक काठी होती, तर आम्हाला वाटलं बिचारा साप तिथे ॲक्सिडेंट झाला असेल सापचं, म्हणजे त्यावरनं गाडी वगैरे गेली असेल, म्हणून आम्ही बघायला थांबलो. तर इथे बघा किती मस्त व्ह्यू आहे. खाली तुम्हाला दाखवतो. हे बघा, इथे नदी आहे आणि मागे तिथे नारळाची झाडं आहेत लाईनी तशी. खूप मस्त वाटतंय बघायला. कॅमेऱ्यात तर एवढं स्पष्ट दिसणार नाही, पण डोळ्यांनी बघायला खूप मस्त वाटतंय. हे बघा, असं आमचं कोकण आहे. असंच मी एक्सप्लोअर करत राहतो कंटिन्यू कोकणामध्ये वगैरे, तर तुम्ही नक्कीच बघा. हे बघा, झाले, चालू झाले, पाण्यात दगड मारतात. हे बघा, गेला.
एवढे में ताकद नहीं लगाया.
बघा, इथे पण भांडतायत.
लगाओ ताकद, लगाओ लगाओ.
ए बाबा, आपल्याला जायचंय घरी, चला पटापट.
चलो अपनी गांड लाल करो, चलो हाँ, चलो चल रे फटाफट, मेरे को मतलब मालूम पड़ेगा किधर गया.
चलो लाल करो. ये भी मेरे से पीछे.
बघून ठेवा, माप काढून ठेवा.
नहीं, आगे गया, इससे आगे गया थोड़ा.
मेरे से पीछे ही है.
हाँ वो देख, हाँ ये आगे गया.
हे बघा.
समोर ऑलिम्पिक.
चल
गेला गेला. नहीं रे, आगे ही है.
हा बघ, इथेच आहे.
मेरे से बहुत पीछे तू.
ये उड़ने के बाद लैंडिंग लैंडिंग गलत हो रहा है ना.
गलत हो रहा है, गलत.
हे बघा, इथे दगडफेक करतायत पाण्यात. कुणाचा किती लांब दगड जातो ते बघतायत. हे बघा गावच्या लक्झऱ्या, हे आमच्याच गावच्या लक्झऱ्या आहेत. विशाल ट्रॅव्हल्स आपल्याच नावाचे आहे आणि आमच्या गावालाच जाते पाचरला. तर आपल्यासोबत हा आपला मित्र आहे समर पालकर.
समर पालकर, पालटकर.
पालटकर काय?
समर पालटकर.
समर पालटकर UP वरून आलाय खास तो आपल्यासोबत, म्हणून आम्ही त्याला पालटकर केलंय. समर पाल नाव आहे त्याचं. कसं वाटतंय तुला कोकण?
UP मध्ये एकच मराठी भैया येतो.
खूप खूप आनंद.
आनंदी आनंद. कसं वाटलं तुला हे डोंगर, काय ती झाडी, काय डोंगर बघून?
खूप सारखं भरपूर काय पाहण्यासारखं आहे. खूप चांगलं वाटलं इथे.
मित्रांनो बघा, तुम्ही पण नक्की एकदा कोकणात येऊन जावा. जे UP वाले असतील किंवा आउट ऑफ महाराष्ट्रवाले असतील, नक्कीच तुम्हाला आवडेल. पावसात वगैरे व्हिजिट करा आणि असेच माझे ब्लॉग बघत राहा तुम्ही. तुम्हाला कोकण काय आहे ते दिसेल. मी प्रत्येक सीझनला इथे येत असतो. लास्ट ब्लॉग तुम्ही बघितलं असेल, मी मार्च महिन्यात सुद्धा येऊन गेलो होतो. आता परत मी चाललो आहे खेळायसाठी आणि नंतर परत गणपतीला जाईन, दिवाळीला जाईन. असे माझे ब्लॉग तुम्ही बघत राहा. <laughs> दहीहंडी नसते रे आमच्या गावाला. <laughs> दहीहंडीला पण जाईन बोलतोय मग. दहीहंडीला नाही जाणार, दहीहंडी तर मुंबईला असते. ते ब्लॉग दाखवीनच मी तुम्हाला.
हा तो तर तू कोच आहेस ना.
तर
यावर्षी मी गावी लावणार.
7 तर.
यावर्षी गावी लावणार आहे 7 थरांची दहीहंडी कल्पेश. तर आता आम्ही फायनली लांजात पोचू. थोड्याच अंतरावर आहे लांजा, त्याच्या पुढे 1-1.5 तासाचं अंतर आहे, मग माझं गाव येईल. आता बघा सगळे उठले आहेत. शैलेश भाऊ पूर्ण रात्रभर कंटिन्यू गाडी चालवतोय, मानलं पाहिजे भावाला. हे बघा सगळे झोपून उठले आता.
मानलेला भाऊ आहे ना मी.
आता गावी पोचल्यावरती आमचे शैलेश भावांचा सत्कार करावा लागेल.
आणि शाळा
पूर्ण रात्र गाडी चालवली आहे. मग सत्कारामध्ये त्यांना काय नारियल श्रीफळ काय द्यायचं त्यांना?
आणि हा आपला भाऊ. हा भाऊ बघा.
आंबा.
आंबा की खंबा?
आणि हा भाऊ आमचा रात्रभर झोपून आलेला आहे.
फणस.
हा, फणस दिलं तरी चालेल.
त्या भावाला आम्ही आणलं होतं सेफ, म्हणजे शैलेशला रिलीवर म्हणून, पण बिचारा झोपूनच राहिला.
आज रेल्वे.
Impact player.
हा रिलीविंग आता घरी पोचल्यावरती होईल.
तर मित्रांनो, माणूस झोपतो ना, झोपायची पण एक पद्धत असते.
ते घरात झाला
जोरे जोरे.
झाला ना.
कल्पेच्या घरी झोप.
हा, चाललंय.
हे हमारे बाजू में नहीं चाहिए.
आला कल्पेच्या घरी झोपू रात्री. एक रूम मध्ये लॉक करू.
नाही डॉक्टर.
ह्याला तुझ्या देव, ए ए कल्पेश, तुझ्या देवघरात झोपवलं ना, तुझ्या घरातले देव जागृत राहतील.
तर आता आम्ही इथे चहा घ्यायला थांबलोय, लांजामध्ये पोचलो आता. तर आमच्या शेजारचे आहेत ते झिमन वगैरे, ते पण आम्हाला इथेच भेटले होते आता. तर समरनी पण सुनील दादाला कॉल केला, ते पण आमच्या इथेच राहतो. तर आता आम्ही चाललोय त्यांच्या घरी. सगळे गाडीत झोपलेले आहेत, त्यांना काही माहिती नाही आपण कुठे आहे काय आहे. पूर्ण गाड झोपलेले आहेत, त्यांना डायरेक्ट आता सुनील दादाच्या घरी घेऊन जातो.
माझ्या आत्याच्या घरी.
हा तेच. फायनली आता आम्ही सुनील दादाच्या घरी पोचलेलो आहे. सुनील दादाची आई येते बघा घ्यायला. हे आमच्या इथे राहतात दादा.
कैसा आहे परफेक्ट.
आम्ही यांना सरप्राईज दिलं. सगळे सगळे बघा झोपून उठले आहेत, यांना माहिती नव्हतं आम्ही इथे येतोय.
चल सुनील.
बघा हे आमच्या त्या दादाचं घर आहे, सुनील दादाचं. मस्त घर आहे एकदम गावचं.
मामी दीदी.
अरे नाही, आता दादाच्या इथे घरी आलो.
तुझा आवाज पोचतो कुठे? इथल्या इथे फिरतो ना.
हा, आहे.
कृपया.
कुत्र्याचे नाव आहे मग कोण दुसरा कोणता आहे? आमचे कुत्रा आम्ही आणलाय पाहिजे.
ते बघा, अननसचे यांनी झाडं लावले त्यांच्या बागेत.
गोरं बिचारा कुठे कुठे चालले ते युट्यूबला बघ.
तर आता आम्ही इथे आलोय, ते आमच्या दादाचं घर आहे. तुम्हाला मी बोललो मगाशीच, खूप छान घर बांधलं आहे. त्याचं जुनं घर आहे आणि इथे नवीन घर बांधलं आहे.
अरे तो निळ्यावाला तिथे आहे मोठा.
तर आता आम्ही इथे नाश्ता वगैरे करू आणि मग नंतर गावी जायला निघू.
ओके, पुढचा ब्लॉग पुढे बघू.
नाश्ता करताना भेटू.
आता दादा, तुझी अॅनिव्हर्सरी कधी सांग, तेव्हा येतो.
हे आपल्याला या बाजूला जायचंय ना?
हा, इथे जायचं.
ए.
हा हा दादा, बाय बाय.
हा.
चला, thank you. तर मित्रांनो बघा, आताच दादाच्या घरात ना आम्ही निघालोय.
हा, 11-12चे.
इथेच आता अर्ध्या तासावरच माझं गाव येईल पाचल.
तू बोलू आम्हाला रिझल्ट माहिती आहे.
तुला आता दुपारी
आता आपला भाऊ झोप पूर्ण करून झालेली आहे आणि बघा
रुपेश, तुला दादा भेटतो, तू बोलू नको, आम्हाला रिझल्ट माहिती आहे.
आता आले ते ड्रायव्हर सीट वर, त्यांची रात्रपर्यंत आपण भूखार आवाज ऐकलाय.
आपल्या भावाला रात्रभर झोपला नाही.
फालतू फालतू बोल.
फालतू फालतू फालतू.
काय व्ह्यू आहे बघा मित्रांनो.
रात्री असंच झालं. साप होता, साप होता, साप काय नाही होता,
काठी होती.
पचका झालाय.
मित्रांनो, हे खरं कोकण आहे, खरं कोकण.
आणि ह्याच्या गावी चाललोय ते खोटं कोकण आहे. खरं कोकण इथेच आहे.
खरं कोकण इथेच आहे.
समर भाऊ, कसा आहे तुमचा एक्सपिरियन्स आतापर्यंतचा?
आतापर्यंत एक्सपिरियन्स खूप चांगला आहे. फक्त रात्रपर्यंत जे घोरपड होतं ना घोरत, त्याच्याने जरा आम्हाला त्रास झाला, पण आम्ही ऍडजस्टमेंट करू शकतो, बाकी सगळं ओके होतं.
त्रास झाला.
तर फायनली आमच्या बाजारपेठेत पोचलोय पाचलला. हा बघा, आपला मित्र आहे साहिल.
हा, आता आम्ही आलोय पाचळ गावात.
पाचळ. तर आता इथे थोडं शॉपिंग वगैरे करू, म्हणजे घरी लागणारं सामान वगैरे सांगितलं आहे आजीने, आणि ते घेऊन मग डायरेक्ट घरी जाऊ. आमचं सगळं सामान वगैरे घरचं घेऊन झालेलं आहे. आता घरी जायचं आहे आणि फ्रेश वगैरे होऊन मग आमची गावची मॅच आहे टुर्नामेंट. तर मी गावी जातो आणि हा व्लॉग एंड करतो, कारण पूर्ण ट्रॅव्हलिंगचा व्लॉग मी हा टाकणार आहे. खूप मजा मस्ती केली आम्ही रात्रभर. रात्री 11 वाजता निघालो होतो आणि आता सकाळचे 11 वाजत आले आहेत. पूर्ण 12 तास एन्जॉय केली आहे रस्त्यात. फुल ह्याच्या त्याच्या गावाला जाऊन सगळीकडे फिरत फिरत आलोय. आम्ही पोचलोय माझ्या गावात. तेव्हा क्रिकेटचा लॉट इथे उडतोय आणि जस्ट आम्ही आत्ताच जस्ट पोचलेलो आहे. आजी वगैरे माझी घरी वाट बघत असेल.
आतुरतेने.
आपल्या घरी पोचलेलो आहे. मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल मला इथे. हे आपलं घर आहे. हे सगळे मित्र आपले आले आहेत आपल्या घरी.
हे बघा, हे घर आहे आपलं. लास्ट ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल, हे काका आहे माझे आणि हे आजोबा आहे माझे बाबा.
हे माणगाववाले आलेले आहेत. हे माणगावचे बाले, हे माणगावचे बाले आले आहेत.
अरे ह्याला कशाला घेऊन गेला? त्याला कशाला घेऊन गेला?
एक माणगाववरून स्पेशल बोलवलेले आहेत गावाला.
आंघोळ नाही केला, आंघोळ नाही केला आणि काय नाही, तुझा रिबीन कापायला गेला पहिला.
माझ्या पप्पांचे मित्र आहेत ते एकदम पहिल्यापासूनचे, ते पण आमच्या गावी आले आहेत.
माझा मित्र आहे आणि तो माणगाववरून आलाय, माणगावचा बाल्या.
सगळे मित्र आले आहेत बघा. आजी आणि माझे काका, भाई आणि आजी. हे आमची देवखोली. आई,
ती बघ, ती सारखी बोलतेच आई.
ही काकी आहे माझी.
बाबा बोलतोय रे लेका.
हे बघा, ही आई, तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल तिला.
नको नको, काय चेहरा आहे
ते मी खाल्लं ते लय फरक पडला.
बाबा माझा.
हो.
बरं आहे ना?
तो बघ.
तसेच बरेच ना.
इथं बनवीत होतो ना.
तर मित्रांनो, आताच जस्ट मुंबईवरनं आलो. फ्रेश वगैरे म्हणजे तोंड धुतलंय फक्त, कारण रात्रभर मी काय झोपलो नाही गाडीत, शैलेशबरोबर जागा होतो. तर आता माझी मॅच वगैरे आहे, तर जातो जरा फ्रेश वगैरे होतो, थोडा आराम करतो, मग नंतर मॅच पण खेळायची आहे. तर हा व्लॉग मी फक्त ट्रॅव्हलिंगचा बनवला. ट्रॅव्हलिंग पण फक्त हार्डली 8-9 तासाचा आहे, पण आम्ही त्याला 12 तास लावले. आमच्या एरियाला सुनील दादा वगैरे ते लांजेला राहतात, त्यांच्या घरी जाऊन आलो आणि असंच रस्त्यात मस्ती वगैरे करत करत आलो. तर हा व्लॉग कसा वाटला ते नक्कीच मला कमेंट करून सांगा. तर बाय, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.